आज असा बाजार, आठवडी बाजार असा, थोडोफार बाजार आहे भरता वळियाच्या मांडावर. हा मदग्या पाळता, मदग्या पाळता, मदग्या काय घेतलं बघूया, दाखव देव नको काय ता. बाजारान सगळा ट्रॅफिक जाम केलेला असा बाजारान. कुर्ले मासे घेवा, कडधान्य असा सगळा.
बाजार एक नंबर आहे.
एक नंबर.
मामाच्या नावानं चांग भलं.
चा बाळू मामाच्या नावानं चांग भलं. बारीक टमाटे होय का?
कोणाक दाखवता?
रविवारचा बाजार असता, आठवडी आठवडी रविवारचा बाजार 1-2 तासच असता. मी आता बसलोय दाभोळे या गावात. सासरवाड असा माझी दाभोळे, देवगड, सिंधुदुर्ग. बरेच दिवस झाले मी दाभोळे गावात असाय. 2 दिवस साळशी गावात काम केलं, एक दिवस चांदोशी गावात काम केलं, एक दिवस काही खाकशेत एक दिवस काम केलं आणि काही काम केलं नांदगावात एक दिवस काम केलं. बरेच दिवस माझं मुक्काम झालेलो असा. तर आज असा बाजार, आठवडी बाजार असा, थोडोफार बाजार आहे भरता वळियाच्या मांडावर. काय जास्त मोठो बाजार नाही हा, भाजीपालो असता आणि मसाल्याचा वगैरे काही सामान असता, टोस्ट, बटर, खाडी, बिस्किट असा काय नाही काय असता. हायल्या गावकरांचो बाजाराक प्रतिसाद चांगलो असा. तर ह्या बाजारा संदर्भात काय घेऊया अभिप्राय, अभिप्राय घेऊया आणि हायल्या लोकांचो पण अभिप्राय घेऊया. कमल, बाजाराक येतो, बाजाराक येतो इला. आम्ही चाललो आता बाजाराक, बघूया बाजार काय काय असा तो आणि कोणी कोणी काय काय घेतल्यानी आता. चला जाऊया बाजाराक. कलिंगण नको. मी आता बाबल्याच्या सासरवाडीसून चाय पिऊन इलय, म्हणून माका चाय दिल्या ना, माका आता चाय नको आणि कलिंगण नको. बाबलो बाबलो खंयचो तो बऱ्याच जणांका माहिती नसतलो, कारण जेणे आमचे सुरुवातीचे व्हिडिओ बघितल्यानी असती ना त्यांका बाबलो माहिती.
बाबलो आम्ही जेव्हा ढोरार येतो ना तेव्हा मस्त की आमका चिकनचा जेवण करून घातलेल्यान, मस्त की व्हाळातले कुर्ल्यांचो रसो केलेल्यान, नदीतल्या माश्यांचा सार केलेल्यान, असो बाबलो आमचो जेवण भारी करता. तर बाबल्याची सासरवाड खंय असा, बाबलो खंयचो आणि अनु खयचा, तर ह्या लवकरच समजात. तुझं नाव काय? इश्के. हा, तुझं नाव काय?
आणि माझा गौरवी.
गौली. गौली गोला काय गेला?
गोया माहित काय?
आम्ही आता जातो बाजाराक. चाय बी आमकां काय नको असा. खाव कोणा खोया तेणी चला बाजाराक.
मी माका खाऊ खोया.
खाव होय, आम्ही आणणार नाही घराक. आम्ही असे गाडी घेऊया का चलत जाऊया? चलत जाऊया म्हणतात, पण माका दमोक झाला ना असा. चलत जाऊया म्हणतात बाजाराक. चला काय काय आता बघूया. मंचुरी कोणाक होई त्यांनी चला बाजाराक, बघूया काय काय असा तो बाजार. चला, काय काय आणलास बाजारासून?
कांदे बटाटे
आणि गोल्याक खाऊ काय आणलास?
टोस आणले, कुरकुरी बंद केली.
हा, बरा केलास, कुरकुरी बंद केलास. बाजारासून लोका इली, रिक्षा भरून इली. हा, बटाटी कशी किलो?
हो, नाही तर
बटाटी कशी किलो?
100ला.
हा, मदग्या पळता, मदग्या पळता. मदग्या काय घेतलं बघूया, दाखव. देव नको काय ता. काय घेतलं? कांदे बटाटे आणि टमाटो. कुरकुरा नाही घेतलं? मंचुरी. बाजारान सगळा ट्रॅफिक जाम केलेला असा बाजारान.
अरे त्याका बाजू मोटरसायकल लावला त्याच्यामुळे त्यांनी
हा, मग जाम करून सोडल्याने सगळा. अरे मासे असत संध्याकाळच्या बाजारात. संध्याकाळचे आणलास की ताजे?
हे घ्या, 100 घ्या.
अरे मस्त आहे की मासे असत. हो, ह्या कसलो मासो? मोरी. मोरी.
काय देव?
बांगडे काय नाही काय वेगवेगळे कुर्ले बिरले मग असत. कुर्ले मासे घ्यावा. या ठिकाणी होळीचो मांड असता. शिगम्यात आता हय सगळा भरलेला दिसताला आणि बरोबर हयसर ह्यो बाजार भरता. काय काय आता बघूया. 40 रुपये शेकडा पाना.
हे पानवाले.
हे पानवाले.
हे पानाचे व्यापारी, नाडांचे.
नाडनचे पुजारी.
नाडांचे पुजारी.
हा.
प्रसिद्ध लाली धुरी.
हा.
हे विनायक.
हा.
औषधांचे व्यापारी.
40 रुपये शेकडा. कशा गो? इकडे काय काय सगळा कडधान्य असा सगळा. चवळी कुळीत कसे हो किलो?
80 रुपये किलो.
80 रुपये किलो. चवळी?
चवळी 120 रुपये किलो.
ह्या काय मटकी?
मटकी.
हे काय?
मूग.
मूग. तुम्ही कसे विलास? विजयदुर्ग. विजयदुर्ग. विजयदुर्गासून इलेले असत. सगळा कडधान्य असा. एवढे सोयाबीन असा. मिरची कशी किलो?
220.
220. मिरची असा 220 रुपये किलो. वाटाणे असत, सफेद वाटाणे, तांदूळ सगळा सामान. सगळे मसालो रेडीमेड असा. तयार मसालो कसा? 300 रुपये किलो. मसाल्याचा सामान असा आणि कडधान्य असा इकडे. तुमचा बाजाराबद्दल या मत काय? कसो काय बाजार भरता आणि लोकांचो प्रतिसाद तुमचा? नाही भरतत अजून. काजीनी आंबे झाले नाहीत ना, लोकांकडे पैसो तरी होयो. हा, मग काजींचो आणि आंब्यांचो पैसो गावल्यावर येते ना. मिरची बिरची नेतली सगळा मसालो बिसालो कडधान्य. इकडे वांगी असत. वांगी कशी किलो?
20ला पाव, 30ला अर्धा.
20ला पाव, 30ला अर्धा. इकडे कोबी असत, इकडे वांगी असत. करकरीत नोटी द्यावा त्यांका.
बँकेत आता नियम काढलाय.
हे कोबी कशी आहे रे?
कोबी 20 रुपये.
ती 20 रुपये ना कडे.
नकावडे कांदे 20 रुपये. इकडे भेंडी असा, मिरची असा, ती का वाली पावटे. कोथमीर संपली. तुम्ही खयच्या गावचे? खयच्या गावचे?
कोल्हापूर.
कोल्हापूर. ह्या बाजाराबद्दल तुमचा मत काय?
बाजार एक नंबर आहे.
एक नंबर. ह्याला लोकांचा प्रतिसाद चांगलो.
लोक तरी एक नंबर आहे.
हा.
Okay, done.
Done. <laughs> पण बारावाडींचो गाव असा. तुम्ही पण कोल्हापूरचे?
सगळे आम्ही आहे कोल्हापूर राधानगरी.
कोल्हापूर राधानगरी.
मामाच्या नावानं सांग बरं.
सा बाळूमामाच्या नावानं चांग भला.
तुला
सगळं हा सगळं भाजीपालो यांचो संपलेलो असा. आम्ही काहीतरी घेऊया.
हे मटार कशी आहे?
मटर 30ला अर्धा किलो.
30ला अर्धा किलो.
तू आता सांगू होते तुका.
बारीक करून बारीक करून
हो.
हे राहुल मराठा अर्धा
मोठे लय असत.
लय एवढे एवढे मोठे काय का ते
बारीक टमाटे होय का?
कोणाक दाखवतात?
सर्व सफरचंदा एवढे टमाटे असो होय जे होय.
ते पेमेंट वरून.
हा मोठे टमाटे असत तेव्हाच सांगता बारीक करून द्यावं
मग
हे मटार कोणाचा अर्धा?
म्हणा.
माका नको.
ही बॅटरी कोणाची हो?
बॅटरी कोणाची पडली?
सोनाक्षीची नाही ना, तुमची आहे ती?
टमाटे कसे किलो म्हटलास?
20 रुपये.
20 रुपये किलो.
हे आलं 10 रुपयाचा.
कमी दर असा. आला की आला की बारीक करून ता बारीक करून गावताला.
कोणाक दाखवता अशा?
हा कांदे बटाटे कसे हो
100चे 2.5 किलो.
दोन्ही?
व्हिडिओ कॉल करून.
हा 100 रुपये 2.5 किलो बटाटी आणि 100 रुपये 2.5 किलो कांदे. कारली बिरली असत, लसूण बिसून असा.
हे बघ आता काय नाही इली कावलेवाडी.
कावलेवाडीसून.
नाही बाजार घेऊ, पाना घेऊ.
निस्ती पाना सुपारी बिपारी तंबाखू ठेवू होय ना. सकाळी जाऊ का होता सुपाऱ्यान बुडी मग गावती सुपारी. हयसर रोजची बरीच दुकानं असत. थंय एक छोटा दुकान असा किराणा मालाचा.
होय होय बघत.
थंय काय वडापाव असत.
वडापावचा पुढे दोन वडापाव.
हय सलून वालो असा केस करताना आलाय. तकडे एक खाली दुकान असा.
चारच दुकाना.
तकडे खाली काय मंचुरी असा भजी. हय शिगम्याचो मांड असा. लवकरच हय आता होळी उभी करतली. आता सगळा भरलेला असतला ना.
होय होय.
शिगम्यात येऊ बाजार भरता.
बाजारात
शिगम्याचो बसता.
एकदम फुल.
आम्ही आता काय घेऊया बाजारात?
काय घेणार आम्ही? काय नेलं नाही, काय समजत नाही.
ती खंय गेली इली ती आमकां दिसली नाही खंय ती.
दिली ते समजत नाही.
रिक्षेन गेली की काय?
असं वाटतं मला.
हो मग मग काहीतरी दिली आणि हा. आमची वहिनी इलेली बाजाराक, तिना काय नाही काय बराच घेऊन गेली. त्याच्यामुळे आम्ही आता काय घेत नाही हो. मंचुरी खाऊन घरात जाऊया. काहीतरी
आता इला असतं खाऊन जावा.
काहीतरी खाऊन जाऊया.
हो, काहीतरी खाऊन जावा.
काहीतरी आपले सूप खाऊया.
नाही तर सूप खावा. हा
गर्दी मापाचा आमका कॅमेरे फिरूक देवचो नाही तो.
देतो.
घेत चला मग जाऊन येऊया.
हॅलो.
तुझं डिलीट मारू ना.
हा आपलंच करतोय मग.
त्याचो डिलीट मारूचो, पानावाल्याचो व्हिडिओ डिलीट मारूचो असा, नाहीतर माझ्यावर पोलीस केस कर.
होय
पोलीस केस करतलं मग काय करतलं?
होय.
काय काय गो चुकीचा काय करतो सांग ना. तुझा चेहरा दाखवू नको, आवाज दाखवू. आवाज नको, कायच नको, कायच नको म्हणता. पानावाल्याचा व्हिडिओ डिलीट मारतो असा. हय पाना घेऊन बसलेला. माझ्या काय घेतलं? येतं घटना घेतं. चल मी जातो नाही सकाळी उद्या.
मामाकडे नको कसे आहे? अरे परीक्षेक गोळी मारी चल. इकडे गरमागरम वडापाव मिळतील, गरमागरम वडापाव मिळतील.
येवा येवा.
येवा येवा, गरमागरम वडापाव.
रोज असतो.
हा, रोज 7 ते 10.
हा, 7 ते 9.
सकाळी?
सकाळी 8 ते 9.
सकाळी 8 ते 9 आणि मग नंतर कलमात.
कलमात.
खायला की पार्सल.
गरमागरम वडापाव खावा. आता आम्ही मंचुरीवाल्याकडे जाऊया. त्या मुशेरी दुकान असा. या ठिकाणी महाराजांचा स्मारक असा, महाराजांका मानाचा मुजरा. या ठिकाणी एक दुकान असा, इकडे इकडे पण एक सलून असा आणि इकडे देऊळ असा, गांगेश्वर पावनाई आणि भावई देवीचा.
सूप, मंचुरियन सूप आणि भेल.
भेल.
तीन वस्तू.
तीन वस्तू. रोज संध्याकाळी 7 ते 10.
रोज संध्याकाळी 5 ते 8.
5 ते 8.
कंपल्सरी 8.
हां.
व्हेजमध्ये फक्त, व्हेजमध्ये.
फक्त व्हेज. हा हा, फक्त व्हेज. सूप सूप खाऊया सूप. घराकडे गाळी घालते म्हणते आपणच तुम्हीच खाऊन इलास. व्हिडिओ दाखवला तर काय झाला, खाऊन झाल्याच्या नंतर 4-8 दिवसाने व्हिडिओ येतो.
उद्या या नूडल्स.
सूप बघूया हा कसा आता. मालक एक येव ना.
येणाऱ्यांका योग सांगा, दाभोळ्यात आमच्या भेट देऊ सांगा पावना देवी.
हा, पावना देवीच्या मंदिराजवळ कधी गेलास तर संध्याकाळी 5 ते 8 गरमागरम सूप.
मंचुरियन आणि भेल.
व्हेज, फक्त व्हेज. अजून कोण कोण येतं बाजारात, कांदे बटाटे भाजी आणि काय कडधान्य वगैरे घेऊ येत असत. आम्ही आपले चला आहे घराक. काय काय आणलं बाजारातून? कांदे बटाटे आणले आणि एक फुलवर फुलवर आणले ना, फुलवर टमाटे काय नाही काय आणले नाही असा बाजारातून. आबा बाजारात गेले की हा नाही काय दिसलंच नाही काय काय आमच्या आधी जाऊन इलं.
मी झोपलो होतो.
कामासून दमून इलो असतो. आता निमारलंय लागता ना. <laughs> आताचा बाजारात काय होयाचा नाही ना.
काय
काजू नाही आणि आंबे नाही.
हे बाजार आमचं काजी.
हा, त्याच्यामुळं आज बाजार थोडंसं कमी होतं, कमी होतं. पण आम्ही गेलो जवळजवळ 8:30 गेलो. बरेच लोक काय नाही काय खरेदी करून गेले.
काय करणार?
पैसे
कांदे बटाटे पैसे नको.
अजून काजी आणि आंबे झाले नाही, त्याच्यामुळं बाजार थोडंसं तेजीत नाही होतो. आता आता पहिले ते इलेले दुकानदार ना काय नाही काय घेऊन ते सांगत होते अजून तेजी नाही होई तशी. आता काजी आणि आंबे होती तशी तेजी ना. आणि शिगम्याक भारी बाजार भरतो तेवढं. मग लोका मसाला वगैरे घरी खरेदी करताना मिरची मसालो कडधान्य काय नाही काय आपला मे महिन्याक नाही तर मे महिन्यात परत महाग होता ना सगळा ना, म्हणून काय नाही काय खरेदी करून ठेवतात. तर आठवड्याचो असता ना बाजार.
रविवारचा बाजार असता, आठवडी आठवडी रविवारचा बाजार 1-2 तासच असता आणि जास्त असं काय मोठं नसता बाजार. तर आठवडी बाजाराचा व्हिडिओ केलेलो असा. आता जेवूया आणि झोपाया.
हम्म.
हा.
हम्म. झोपाय झोपाय आता.
दमक झाला.
मग सकाळ उठव लवकर.
दमक झाला, वांडर हाकून हाकून दमक झाला मा कलमातले. आता कामच ह्या असा यांचा. चला या आता.
बरं असता तुम्ही.
नाही तर तुम्ही गेलाय काय घरा?
हय. बरं काम दिले.
हैसरच आहे 15 दिवस. आता आंबे पिकात मी हैसरच आहे.
रावा रावा.
हयलो माका ह्या ती रहिवाशी दाखलो ते ती.
काय? पैसे कसं जाणार?
हो. आणि थोडे दिवस थांबाचा गावात ना, महिनो 2 महिने तरी जाऊ काय, काय 6 महिने का वर्ष?
वर्षा जाऊ.
वर्ष जाऊ काय म्हणता आपा, तरच रहिवाशी दाखलो गावात म्हणता.
हां. नाहीतर व्यवस्थित आपलं देत नाही.
नाही तर ह्या एकदा आकड्यानी एकदा तकडे असा जमाचा ना, एकटाच काहीतरी जावा म्हणता आपा.
तकड्या.
चला आता जाऊया आणि गाजभर खाऊया आणि झोपाया.
झोपाया.